तर आज अनंत चतुर्दशी होती. कितीही नाही म्हटलं तरी हा दिवस मात्र येणारच, पण हा दिवस खूप नको नकोसा वाटतो, कारण एवढ्या लवकर बाप्पा आले आणि आता सुद्धा निरोपाची वेळ आलेली होती. तर आज थोडं लवकर उठून मला स्वयंपाक आधी आवरून घ्यायचा होता. त्यासाठीच मी आधी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा होता, कारण बाप्पांना पुरणपोळीचा नैवेद्य, पुरणाचे modak या सर्व गोष्टी आवरून घ्यायच्या होत्या. म्हणून एक दिवस आधी छान असं पुरण बनवून घेतलं. सकाळी वरण भात आणि छोल्यांची भाजी असा स्वयंपाक आवरल्यानंतर या 2-3 पुरणपोळ्या बनवल्या आणि नंतर लगेच पुरणाचे modak सुद्धा बनवून घेतले. पुरणाचे modak वगैरे बनवले आणि त्याच्यानंतर लगेचच मग आम्हाला आरती वगैरे करून घ्यायची होती. नंतर देवपूजा केली, बाप्पांची आरती केली आणि बाप्पांना सुद्धा त्यांच्या स्थानावरून थोडंसं मंत्रोच्चार करून सरकवून घेतलेलं होतं. छान बाप्पांना सरकवून थोडीशी जागा वगैरे बाप्पांची चेंज करून झाली आणि नंतर लगेचच मी modak तळायला घेतले. आणि मला दुर्वांचा हार सुद्धा बाप्पांसाठी बनवायचा होता, जो की तुम्हाला आता ब्लॉगमध्ये दिसेलच. तर खूप साऱ्या दुर्वा सुद्धा होत्या आणि या 10 दिवसांमध्ये एवढ्या जास्त दुर्वा आम्हाला मिळाल्या नाही, म्हणून एकही दिवस माझ्या बाप्पांना दुर्वांचा हार मात्र झाला नाही. म्हणून म्हटलं चला तर अशा प्रकारे छान असा यावेळेस दुर्वांचा हार वगैरे बनवला आणि तो सुद्धा आज बाप्पांना शेवटच्या दिवशी अर्पण केला. सकाळीच आम्हाला बाप्पांना न्यायचं होतं, कारण जोपर्यंत आहो घरी होते तोपर्यंत न्यायचं होतं. पण झालं असं का भरपूर सारा पाऊस आमच्याकडे सुरू होता, म्हणून आहोंना सुद्धा जॉबला जावं लागलं आणि बाप्पांना सुद्धा मग आम्ही सकाळच्या ऐवजी संध्याकाळी न्यावं लागलं. तर हे पुरण यावेळेस इतकं छान झालं होतं आणि ज्याप्रमाणे मी पुरणपोळ्या बनवलेल्या होत्या अगदी एकही पुरणपोळी फुटली नव्हती आणि छान अशी झाली होती. कारण आपण जेव्हा पोळपाटला असा कापड बांधतो किंवा एखादी कॉटनचा रुमाल बांधतो ना, तेव्हा अगदी पुरणपोळी छान होते, चिटकत नाही आणि चिटकत नसल्यामुळे ते फुटत सुद्धा नाही. तर खूप छान आणि टेस्टी टेस्टी या पुरणपोळ्या झाल्या होत्या. आणि बाप्पांना सुद्धा जेव्हा आम्ही आरती केली तेव्हा आरती जेव्हा झाली तेव्हा लगेचच पुरणाचा मोदकांचा नैवेद्य आणि पुरणाचा हा स्वयंपाक केलेला होता तो संपूर्ण नैवेद्य बाप्पांना आणि महाराजांना अर्पण केला. तर इच्छा अशी होती आहोंची आमची माझी का लवकर सकाळी उठून छान असं आवरून घ्यायचं आणि 12पर्यंत बाप्पांना विसर्जित करून यायचं, जेणेकरून आहोंना सुद्धा सुट्टी नव्हती आणि ते सुद्धा फ्री होऊन जॉबला जाऊ शकत होते आणि मी सुद्धा दिवसभराचं राहिलेलं काम आवरेल. पण ह्यावेळेस काय माहिती आमची सुद्धा इच्छा नव्हती बाप्पांना पाठवायची आणि बाप्पांची सुद्धा इच्छा नव्हती जायची, म्हणून यावेळेस बाप्पांनी खूप संध्याकाळी आमच्याकडून विसर्जित करून घेतलं, जे की आम्ही मागच्या वर्षी सुद्धा संध्याकाळीच केलेलं होतं. पण ह्या वर्षी खूप जास्त पाऊस होता आणि त्या पावसामुळे सर्व काही कामं गोंधळली गेली, हवं तसे शूट करता आले नाही आणि आहो सुद्धा बरोबर नव्हते आणि बाप्पांना मग पावसातच न्यावं लागलं. तर अशा प्रकारे आता तुम्हाला पुढे मी शेअरच केलेला आहे का मी कोणासोबत गेली आणि कसं नेलेलं होतं बाप्पांना. तर असा छान प्रकारे नैवेद्य वगैरे बाप्पांना दाखवला आणि पुरणाच्या पोळ्या सुद्धा तितक्या छान होत होत्या, सुंदर होत होत्या. आणि हे पुरण खूप मऊ झालेलं होतं, कारण याचा गूळ चिकीचा असल्यामुळे ना तो अगदी लवकर वितळून गेलेला होता.
आणि पुरणाचा नैवेद्य म्हणजे पूर्ण या 10 दिवसांमध्ये जेव्हा बाप्पा येतात, बाप्पांचं आगमन होतं, अगदी त्या दिवशी सुद्धा आपण एक वेळेस पुरणाचा नैवेद्य दाखवू शकतो किंवा बाप्पा घरी जातात तेव्हा सुद्धा आपण हा नैवेद्य दाखवू शकतो. तर मी शेवटच्या दिवशी दाखवला होता, कारण येण्याच्या दिवशी खूप जास्त घाई असते म्हणून येण्याच्या दिवशी नाही बनवला आणि पुरणाचे modak सुद्धा मी बनवले नव्हते या 10 दिवसांमध्ये, म्हणून आज पुरणाचे modak बाप्पांना बनवले. आणि छान असे फुलार वगैरे वडून घेतलेले होते ते सुद्धा बनवले. दुर्वांचा हार होता तो सुद्धा अर्पण केला. आणि इतकं घरामध्ये असं वातावरण म्हणजे बाप्पा जरी घरात होते तरी खूप असं शांत शांत वाटत होतं. एकच होतं की बाप्पा गेल्यानंतर काय होईल आणि आपल्याला नको वाटतो ना हा दिवस, प्रत्येकाला नको वाटतो. लहान मुलं असले तर खूप जास्त रडतात सुद्धा आणि आम्हाला सुद्धा तसंच झालेलं. बाप्पांचं विसर्जन करणं आम्हाला अगदी खूप जास्त अवघड झालं होतं, कारण घराचं वातावरण खूप जास्त शांत होईल, कारण डेली रुटीनमध्ये खूप छान चाललं होतं. सकाळी छान लवकर उठायचं, बाप्पांची आरती करायची, देवपूजा करायची आणि मग पुन्हा आपण स्वयंपाक करायचा. बाप्पांच्या या नावाखाली दररोज 10 दिवस छान छान नवीन नवीन प्रकारचे modak करायचे आणि आपण स्वतः ते खाऊन घ्यायचे. बाप्पा फक्त एक निमित्त असतात, मात्र modak हे सर्वांनीच खाल्लेले होते आणि सर्वांना तितक्याच आवडले सुद्धा. आणि आता पुन्हा त्या दिवसाची वाट बघा, बाप्पांची वाट बघण्यामध्ये पुन्हा आपलं जे काही वर्ष आहे ते वर्षभर बाप्पांची आपल्याला वाट बघावी लागणार आहे. तर बघा इथे पुरणाचे modak सुद्धा तितके छान झालेले होते आणि हे पुरणाचे मोदकचा 1-2 modak जो काही होता तो फुटला होता, म्हणून पूर्ण तेल सुद्धा माझं त्या मोदकांसारखं झालेलं होतं. पण मात्र असो, छान असे टेस्टी modak आमचे तयार झाले होते आणि मी सुद्धा असे गरमागरम स्वयंपाक झाले झाले लगेच तळून घेतले, कारण यानंतर सुद्धा आरती वगैरे करायची होती आणि बाप्पांना मोदकांचा नैवेद्य मला सर्वप्रथम दाखवायचा होता. पण मोदकांचा नैवेद्य, स्वयंपाक, आरती हे सर्व कामं आम्ही 11 पर्यंत आवरून घेतलेली होती, कारण आमचा प्लॅन होता का लवकर बाप्पांना घेऊन जायचं. पण बाप्पांना सुद्धा जायचं नव्हतं आणि आम्हाला सुद्धा आमची इच्छा नव्हती, म्हणून ते काही प्लॅन आमचा सक्सेसफुल झाला नाही आणि बाप्पा मात्र संध्याकाळीच गेले. तर शेजारी सुद्धा मी गरम गरम भात लावलेला होता, कारण म्हटलं वरण झालेलं होतं, भाजी सुद्धा झालेली होती आणि मग गरमागरम भात बनवून घेते, जेणेकरून छान गरमागरम नैवेद्य बाप्पांना अर्पण करता येईल. लगेचच मी modak तळल्याच्या नंतर पापड, कुरडई, चकली वगैरे छान असं सर्व काही तळून घेतलेलं होतं, कारण नैवेद्याचं ताट हे पूर्ण मला भरलेलं हवं होतं.
करता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ज्योती राजमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित करा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया.
तर संध्याकाळी आहो नसल्यामुळे मी एकटीने आरती केली. ताई वगैरे सगळे आले होते आणि आम्ही सुद्धा त्या ताईंसोबतच फोर व्हीलरमध्ये नेणार होतो यावर्षी बाप्पांना, कारण पाऊस खूप असल्यामुळे टू व्हीलरवर जाणं शक्य नव्हतं, म्हणून आऊ सुद्धा जॉबला निघून गेले आणि ताई आणि दादा आम्ही सर्व काही मग त्यांचा सुद्धा बाप्पा आमचा सुद्धा बाप्पा असं छान असं घेऊन गेलो फोर व्हीलरमध्ये. आणि तरी तिथे सुद्धा गेल्यावर आरती वगैरे झाली आणि बारीक बारीक पाऊस होता. तर बघा बाप्पांना सुद्धा आजचा दुर्वांचा हार तितका छान दिसत होता. मोदकांचा नैवेद्य दाखवला, कारण बाप्पांचे सर्वप्रथम जे प्रिय असतात ते म्हणजे modak. तर छान अशी आरती वगैरे करून घेतली. नंतर धूपदीप ओवाळला. संध्याकाळी मी सुद्धा छान अशी तयार झाली होती. साडी नेसायचा प्लॅन होता, पण एवढ्या पावसामध्ये साडी आवरणे सुद्धा मुश्किल झाली असते आणि आहो नसल्यामुळे शूट करणं सुद्धा दोघी गोष्टी जमल्या नसत्या, म्हणून बाकीचा बाहेरचा शूट अगदीच मला करता आला नाही, कारण पाऊस असल्यामुळे. आणि हा बाप्पा सुद्धा आम्ही त्या दादांकडे दिला होता, मात्र मी थोड्या वेळासाठी सुद्धा घेतला होता.
ganpati bappa चला मावशी.
morya.
हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री बडून सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल. तर आता गणपती विसर्जन करून आलो. खूप जास्त गर्दी होती आणि पाऊसही तितका जोरात सुरू आहे आमच्या नाशिकमध्ये, म्हणून जास्त काही शूट बाहेर करता आलं नाही, पण जेवढं काही केलं आहे ते तुमच्यासोबत नक्कीच शेअर केलेलं आहे. तर बघा आता बाप्पांचं घरही तितकंच सुनं सुनं झालेलं आहे. आता पुन्हा पुढच्या वर्षाची आतुरता लावून बाप्पा गेले. ज्या क्षणाची वाट बघायची गरज नसते, फायनल तो क्षण आला. आणि कितीही नाही म्हटलं तरी आपल्याला बाप्पांना बाय करावंच लागलं किंवा विसर्जित करावंच लागलं. खूप जास्त गर्दी होती आणि आम्हाला सुद्धा बराच उशीर झाला. तर आजचा ब्लॉग इथेच संपवते. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान daily vlogs तुम्हाला आपल्या चॅनल बघायला मिळतील. बाय. चला तर पुन्हा भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Thank you. बाप्पा कसे वाटले ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. बाय.